हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत मैत्रिणींनो तुम्ही? Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे मुगापासून एक नवीन पदार्थ. पाहू शकता तुम्ही, मी अख्खे मूग घेतलेले आहेत, ते छान रात्रभर मी भिजत घातले होते. सकाळी पाणी काढून त्या मुगापासून आपण एक रेसिपी बनवणार आहोत. तर आता ही मूग मी छान बारीक करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, छान बारीक पेस्ट झालेली आहे. तर ती आता एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची. कधी अशी तुम्ही बनवली नसेल ही रेसिपी, मी नवीनच रेसिपी ही बघा कशी बनवते ते. तर आता हे पेस्ट मी सगळी मुगाची बाउलमध्ये काढलेली आहे आणि इकडं मी कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर. कढई आपली छान तापलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान फुलली की तर त्याच्यामध्ये आपण आता तो मी मोठा कांदा कट करून घेतला होता, तो कांदा आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि कांदा पण छान मस्त हलवून घ्यायचा आहे गोल्डन कलर येस्तवर. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशीच रेसिपी छान छान तुम्हाला दाखवीत जाईन. बघा आता आपला कांदा गोल्डन झालेला आहे. ते त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं आणि थोडंसं अद्रक हे वाटून घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये मी आता टाकून दिले आणि ते पण आपल्याला छान परतून घ्यायचे. कसं हिरवी मिरची आणि लसूण हे अद्रक ह्याचा वास निघून जातो छान परतल्यावर तेलामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला छान लसूण कांदा हे सर्व छान परतून घ्यायचे. तर आपलं हे छान परतून झालेलं आहे. तर त्याच्यात मी 1 चमचा हळद टाकून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही किती छान कलर दिसतोय हळदीने आपल्या ह्याला. तर हे सर्व मिक्स झाल्याच्या नंतर जे मी बाउलमध्ये काढलं होतं वाटलेलं ते पेस्ट, ती सर्व ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि हे पण आपल्याला छान हलवून घ्यायचे मस्त, पाहू शकता तुम्ही. हे छान हलवल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि जेवढं आपल्याला बनवायचे तेवढं आपण पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. बघा तर हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं, एकदम एकजीव झाला पाहिजे सगळ्याचा.
खायला खूप छान लागतं हे बेसन. आपण दरवेळेस ह्याचं करतो, डाळीचं, बेसनाच्या डाळीचं करतो ना, त्याच पद्धतीने हे करायचं आहे आपल्याला. तर ह्याच्यात मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे बघा तुम्ही. तर हे छान परत हलवून घ्यायचे आपल्याला. आणि एक 5 मिनटं ह्याला जरा आपण जरा ठेवायचे. बघा आपलं बेसन छान झालेलं आहे. जास्त मी पातळ पण नाही केलं. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा ही रेसिपी आणि आवडली असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.